शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल झाला असून हवामान खात्याकडून पुढील चार दिवस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार झाला असून या चक्रीवादळामुळे पुन्हा एकदा देशात जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात चक्रीवादळाच्या प्रभावामुळे अनेक राज्यात जोरदार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार आणि मेघगर्जनेसह पाऊस होईल अशी शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील पूर्वोत्तर भारतातील अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये पुढील चार दिवस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उत्तर भारतातील हिमालय प्रदेश, उत्तराखंडमध्ये मध्यम पावसासोबतच बर्फवृष्टीचा सुद्धा इशारा देण्यात आलेला असून त्यासोबतच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर महाराष्ट्रात सध्या कुठेही पावसाची शक्यता नसून हवामान महाराष्ट्रात संपूर्णच हवामान कोरडं राहील अशी ही शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.